सालाबादप्रमाणे यंदाही नवी मुंबई दिघा येथील हिंदमाता विद्यालय मैदानात नवी मुंबई युवक जिल्हाध्यक्ष व वन साईड मित्र मंडळाचे अध्यक्ष अनु आंग्रे व महाराष्ट्र प्रदेश सचिव गौरी आंग्रे यांच्या नेतृत्वाखाली सांस्कृतिक कार्यक्रम, महिलांसाठी भव्य हळदीकुंकू समारंभ तसेच सखींनो खेळात जीव रंगला या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या हळदीकुंकू समारंभाला माजी मंत्री व आमदार जितेंद्र आव्हाड, ठाणे विभागीय अध्यक्ष ऋता आव्हाड, प्रदेश सरचिटणीस भावना घाणेकर, नवी मुंबई जिल्हाध्यक्ष सलुजा सुतार तसेच राष्ट्रवादीचे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. प्रेक्षकांच्या भेटीसाठी पहिल्यांदाच अनु आंग्रे यांच्या माध्यमातून दिघ्यामध्ये गौतमी पाटील यांची धमाकेदार एंट्री झाली. गौतमीच्या डान्सने दिघ्यातील लोकांना घायल केले. गौतमीच्या येण्याने या कार्यक्रमाला चार चांद लागले. गौतमीला बघण्यासाठी चाहत्यांची गर्दी जमली होती. हळदी कुंकू समारंभादरम्यान महिलांना वाण देऊन त्यांचा सन्मान करण्यात आला. गौरी आंग्रे व अनु आंग्रे यांच्या हळदी कुंकू सोहळ्याला दिघ्यातील लाडक्या बहिणींनी हजेरी लावली. अनु आंग्रे यांना आशीर्वाद देण्यासाठी लाडक्या बहिणींनी तुडुंब मैदान भरले होते, तर गौरी आंग्रे यांना साथ देत हजारो महिलांनी शक्ती प्रदर्शन केले. अनु आंग्रे व गौरी आंग्रे यांच्या माध्यमातून महिलांसाठी विविध खेळ व सांस्कृतिक कार्यक्रम आयोजित करत विजेत्या महिलांना विविध पारितोषिके व पैठणी देण्यात आली. प्रथम पारितोषिक सोन्याची नथ, द्वितीय पारितोषिक पैठणी, इतर तेरा सेमी पैठणी आणि आकर्षक बक्षिसे देण्यात आली. यावेळी जितेंद्र आव्हाड व ऋता आव्हाड यांनी गौरी आंग्रे व अनु आंग्रे यांनी आयोजित केलेल्या कार्यक्रमाचे कौतुक केले. तर अनु आंग्रे व गौरी आंग्रे यांनी गौतमी पाटीलचे आभार मानले व दिघ्यातील महिला या आम्हाला नेहमीच साथ देतात व आमच्या कार्यक्रमाची शोभा वाढवतात असे यावेळी अनु आंग्रे व गौरी आंग्रे यांनी व्यक्त केले.
हो, अन्नू आणि गौरी आंग्रेच्या नेहमीच्या प्रथेप्रमाणे यावर्षी पण त्यांनी खूप एक सुंदर कार्यक्रम केला.
चला, खऱ्या अर्थाने हळदी कुंकू समारंभ म्हटला की वाण येतात आणि ती वाण घेऊन आपण या ठिकाणी
बराच वेळ अ, खूप गर्दी होती आणि अ, मुख्य म्हणजे आज महाराष्ट्रामध्ये अ, जिचे चर्चे होत आहेत, चांगले असो किंवा वाईटासाठी असो, अशा गौतमी पाटील यांचं त्यांनी इथे कार्यक्रम पण ठेवला, नृत्य पण ठेवलं आणि अ, खूप सुंदर कार्यक्रम त्यांचं आणि त्यांच्या अख्ख्या टीमचं खूप खूप अभिनंदन आणि पुढच्या वाटचालीसाठी त्यांना शुभेच्छा.
चला, कार्यकर्त्यांना विनंती आहे, आजचा हा हळदी कुंकूचा सोहळा आणि.
दरवर्षीप्रमाणे यावर्षी आपण हळदी कुंकू का कार्यक्रम घेतला होता. या ठिकाणी राष्ट्रवादीचे सग सगळे मान्यवर जितेंद्र आव्हाड साहेब आणि ऋता वहिनी पण इथे उपस्थित होते. आपण तेरा कॉन्सोलेशन प्राइजेस, एक सेमी पैठणी सेकंड प्राईज आणि पैठणी आणि एक सोन्याची नथ अशी फर्स्ट प्राईज आपण जे जिंकलेत त्यांना दिले. आणि या ठिकाणी दिघामध्ये प सर्वप्रथम एक गौतमी पाटील आली होती, तर तिचा पण खूप खूप आभार आणि माझ्या दिघ्यातल्या सगळ्या महिलांनी जे भरभरून प्रेम दिलेलं आहे त्यांचा पण आभार.
गौतमीने चांगल्या चांगल्यांना झोपून स्वतःचं जे नाव केलं त्याबद्दल मला ती खूप आवडते. तिच्या नाचाबद्दल वगैरे मला काही बोलायचं नाही आहे, पण महाराष्ट्रातल्या प्रस्थापित वर्गाचा जो ह्या नाच गाण्यावरती पगडा होता त्याला या पोरीने पहिल्यांदा धक्का दिला. जेव्हा गौतमीबद्दल चर्चा केली गेली, आमच्या विधानसभेत सुद्धा चर्चा झाली, अनेक जणांनी काही काही तिच्याविषयी बोललं, तेव्हा मला आठवतं मी पहिला माणूस होतो जिने उघडपणाने सांगितलं, एका गरीब घरातली पोरगी जर स्वतःच्या अदाकारीवरती जर स्टेजवरती पकड मिळवत असेल तर तिच्या मागे उभं राहण्याचं काम आपण केलं पाहिजे. आणि तिच्या मागे पहिल्यांदा मी उभा राहिलो. आता ती मोठ्या मोठ्यांच्या मागे उभी राहते, पण तेव्हा ती विसरली की तिच्या मागे कोणी उभं राहिलं नव्हतं. आणि तिला काय गरज आहे कोणाच्या मागे उभं राहायची? मोठी पुढे येऊन स्टेटमेंट देते. मला कोणाचं नाव घ्यायचं नाही, पण तुझी ही अधिकारी अशी चालू ठेव. महाराष्ट्रात लोकांना तू आवडतेस आणि मला वाटतं की तुझ्यासारख्या तरुण तारका ज्यांच्या मागे कुटुंब व्यवस्था नाही, ज्यांच्या मागे जात नाही, अशा पोरींनीच स्टेजवर येऊन त्याचा कब्जा केला पाहिजे, तरच महाराष्ट्राला खऱ्या अर्थाने सामाजिक न्याय मिळेल. तेव्हा तुझं मनापासून अभिनंदन आणि अन्नूचंही मनापासून अभिनंदन. चालायची चालते यार, मी हिला आणण्यासाठी सहा महिने प्रयत्न करतोय. मला माझ्या कार्यक्रमाला आली नाही, अन्नूच्या कार्यक्रमाला आली. बघा अन्नूची चालते किती, म्हणजे हिला बघण्यासाठी अन्नूकडे मला यावं लागलं. काय यार आपलं. बरं अन्नू, अभिनंदन, चांगला कार्यक्रम घेतलास त्याबद्दल मनापासून अभिनंदन.